महायुतीच्या आता जो पाचवा टप्पा लोकसभा निवडणुकीचा आहे त्याच्या प्रचाराच्या संदर्भामध्ये ठाणे, कल्याण या दोन मतदारसंघात आणि काल दक्षिण मध्य मुंबई माननीय राहुल शेवाळे साहेबांचा या तीन मतदारसंघामध्ये मी स्वतः या ठिकाणी दौरा करून आलो. काही ठिकाणी बैठका घेतल्या, काही ठिकाणी सभा झाल्या आणि अत्यंत चांगलं वातावरण, विशेषतः कळव्यामध्ये, खारेगावमध्ये ज्या ठिकाणी आम्ही डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या प्रचारासाठी रॅली काढली, अत्यंत <clears throat> उत्स्फूर्त प्रतिसाद हा मतदारांचा महायुतीला मिळताना या ठिकाणी आपल्याला दिसतोय. काल देखील मी महाराष्ट्र नगर मानखुर्द या ठिकाणी आमचे सातारा जिल्ह्यातले विशेषतः पाटण तालुक्यातले बहुतांश लोक त्या ठिकाणी नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त येऊन राहिलेले आहेत. तिथं देखील मी या ठिकाणी सभा घेतली, तिथलाही प्रतिसाद हा अत्यंत चांगला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. आज मी घनसोली ज्या ठिकाणी आमचं सातारा जिल्हा रहिवासी मंडळ आहे की जे पूर्ण सातारा, कराड, जावली या भागातले जे लोक आमचे या ठिकाणी राहतात घनसोली आणि त्या परिसरामध्ये, तर त्या ठिकाणी आमचे सहकारी उमेदवार वायकर साहेब आणि नरेश म्हस्के साहेब या दोघांच्यासाठी संयुक्त मेळावा या ठिकाणी संध्याकाळी घेतोय. उद्या परत मी अंधेरीला वायकर साहेबांच्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी जाणार आहे. एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे की कालच्या माननीय पंतप्रधान Narendra Modi साहेबांच्या मुंबईतल्या रोड शोमुळं पूर्ण चित्र, वातावरण हे महायुतीमय मुंबईमधलं आणि परिसरा शेजारच्या लगतच्या मतदारसंघांमधलं या ठिकाणी झालेलं आहे. आणि माननीय मोदी साहेबांचं मी नेहमी म्हणतो तसं जे विशेष लक्ष महाराष्ट्रावरती आहे, त्यामुळं महाराष्ट्रातले मतदार हे महायुतीच्याच पाठीमागं उभे आहेत. हे पूर्ण मी ज्या ज्या ठिकाणी जाऊन आलो त्या त्या ठिकाणचं हे चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. उद्या माननीय पंतप्रधान महोदयांची, माननीय राज ठाकरे साहेबांची अशी संयुक्त सभा मुंबईमध्ये होणार आहे. त्यामुळं आणखीन वातावरण अधिक पॉझिटिव्ह उद्याच्या सभेनंतर होईल. मी आपल्याला एवढंच विश्वासानं सांगेन की मुंबईमधल्या 6 जागा आणि ठाणे, कल्याण, पालघर, भिवंडी या सगळ्या परिसरात हे महायुतीमय वातावरण आहे. आणि गेली 2 वर्ष विशेषतः महाराष्ट्रात माननीय शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या आणि आता माननीय अजितदादांच्या ह्या तिघांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या सरकारनं जे काम केलेलं आहे त्या कामाची पोचपावती ही येणाऱ्या या लोकसभा निवडणुकीच्या झालेल्या 4 टप्प्यांमध्ये आणि आत्ताच्या उद्याच्या ह्या 5व्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातले मतदार नक्की देतील. धन्यवाद.
एकीकडे तुम्ही म्हणताय
पण काल जी सभा झाली
पहिलं ह्याचं होऊ द्या, म्हणजे आपलं कसं मी आता जे बोललो त्या हां
हा त्याच्याच रिलेटेड काल जी
सर, किती
मग
सभा झाली,
जागा आपण जिंकाल असा विश्वास आहे या सगळ्या गोष्टी?
इतर प्रश्न घ्या. बघा, आम्ही जेव्हा पूर्वतयारीला सुरुवात केली लोकसभा निवडणुकीच्या पूर्वतयारी म्हणजे उमेदवार निश्चित करण्याच्या अगोदर, हे पहिल्यांदा घडलं महाराष्ट्रामध्ये. उदाहरणच द्यायचं झालं आमच्या साताऱ्याचं, तर उमेदवार भाजपला उमेदवारी जाणार का राष्ट्रवादीला जाणार याची वाट न बघता, किंवा कोल्हापूरमधली जागा, हातकणंगल्याची जागा ही कुठल्या पक्षाला सुटणार ह्याची वाट न बघता तिकीट डिक्लेअर व्हायच्या अगोदर आम्ही मेळावे घेतले महायुतीच्या सगळ्या पक्षांचे, म्हणजे shivsena, Bhajap, Rashtrawadi congress, RPI Athawale गट, RPI Kawade गट, रासप, जनसुराज्य, जेवढे जेवढे पक्ष आहेत ह्या सगळ्यांचे आम्ही उमेदवारी जाहीर व्हायच्या अगोदर मेळावे घेतले आणि एवढी पूर्वतयारी ही आम्ही केली असल्यामुळं सुरुवातीचं जे टार्गेट आहे आमचं 45 प्लसचं ते नक्की आम्ही अचीव्ह करू असं आजचं तरी वातावरण आहे.
काल जी सभा झाली त्यामध्ये मुंबईकरांचा बराचसा खोळंबा झाला आणि विरोधक आता ट्विट करताय की मुंबईकरांना वेठीस धरलं जात आहे, मेट्रो त्या ठिकाणी बंद झाली, ट्रॅफिकचा खोळंबा झाला, त्याला उत्तर कसं देणार?
हे बघा, निवडणुका म्हटल्यानंतर हा काय एकच रोड शो केवळ मुंबईत झाला असं नाही. माननीय पंतप्रधान महोदयांचा 4 टप्पे पूर्ण झाले. देशातल्या अनेक मोठ्या मोठ्या शहरांमध्ये माननीय पंतप्रधान महोदयांनी अशा पद्धतीचे रोड शो केलेले आहेत आणि विरोधक ही विरोधकाचं काम आहे टीका करायचं, ते टीका करतात, पण माननीय पंतप्रधान महोदयांची सुरक्षा सुद्धा महत्वाची आहे. आपण पाहता की त्यांची सुरक्षा किती कडक आहे, त्यामुळं त्यांच्या सुरक्षेसाठी म्हणून काही उपाययोजना ह्या मुंबईमध्ये कराव्या लागलेल्या आहेत. परंतु <clears throat> आपण जर रॅली पाहिली, रॅली ज्या मार्गाने चालली होती, आजूबाजूच्या ज्या इमारती आहेत त्या इमारतींवरती खिडकींमधनं, गॅलरींमधनं जो प्रतिसाद लोक देत होती, याचा अर्थ लोकांना निश्चितपणानं माननीय मोदी साहेबांची एक झलक पाहायची होती, त्यांना अभिवादन करायचं होतं आणि त्यांना आपला पाठिंबा आहे हे लोकांना दाखवायचं होतं. त्यामुळे विरोधक टीका करायचं काम करतील, त्याच्यासाठी म्हणून माननीय पंतप्रधान महोदयांच्या काही उपाययोजना ह्या काल केलेल्या आहेत.
तुमच्या बालेकिल्ल्यामध्ये
निवडणुका ह्या पार पडल्यानंतर पूर्वीचे फोटोग्राफ्स माझ्याकडे आहेत, व्हिडिओ आहेत, 200 दुसरं काय पॉझिटिव्ह बोलणार यायचंय येऊ देत जाऊ देत, त्याच्यावर आमच्या विजयावरती त्याचा कुठलाही परिणाम होणार नाही.
पण मोदींच्या ज्या सभा झालेल्या आहेत.
या रोड शो वरती sharad pawar सुद्धा टीका केलेली आहे की गुजराती विभागातनं हा रोड शो काढला गेला म्हटले, मराठी आणि गुजराती पुन्हा एकदा वाद निर्माण केला जातो.
आणि लोकांना त्रास खूप झाला, हजारो लोकांना काल त्रास झाला अशा पद्धतीचं तिथं.
नाही, हे बघा, आता संपूर्ण मुंबईमध्ये तर रोड शो होऊ शकत नाही. मुंबई एवढी मोठी आहे, महामुंबई एवढी मोठी आहे की प्रत्येक ठिकाणी रोड शो करणं तर शक्यच नाही. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये तो रोड शो या ठिकाणी केलेला होता. माननीय पंतप्रधान महोदयांचं जे शेड्यूल असतं ते शेड्यूल बघून त्याप्रमाणे जसा रूट ऍडजस्ट करता येईल तसा रूट ऍडजस्ट जास्तीत जास्त लोकांना माननीय पंतप्रधानांना भेटता येईल, पाहता येईल, पंतप्रधानांना त्यांना अभिवादन जनतेला करता येईल, या सगळ्या गोष्टीचा विचार करून तो रूट निश्चित केला होता. त्याच्यामध्ये कुठलंही समाजाचं, जातीचं किंवा असलं कुठलंही समीकरण तो रोड शो नियोजित करताना केलेलं नव्हतं.
पण शरद पवारांनी
पण सीएम साहेबांची बॅग तपासली,
sharad pawar आरोप केले,
जी टीका केली,
सीएम साहेबांची
sharad पवारांनी
sharad
नाशकामध्ये बॅग तपासली आहे.
आरोप केलाय
पवारांनी जी टीका केली की मराठी आणि गुजराती असा त्यांनी मुद्दा आणलाय.
हे बघा, मी परत परत सांगतो, निवडणुकांमध्ये समाजाचं, जातीचं समीकरण आपण कधीही करत नाही. निवडणुकीला सामोरं जाताना एका बाजूला पक्षाची भूमिका, दुसऱ्या बाजूला समोर असणाऱ्या मतदारांना अपील करणं. त्यामुळं याच भागात गेला तर मराठी बहुलच भाग होता म्हणूनच गेला, त्याच भागात नाही गेला तर तिथं इतर समाजाचे लोक होते म्हणूनच नाही गेला. हे कसं जसं रूट जाईल किंवा जसं आखणी केली जाईल त्याच्याबरोबर उलटं काहीतरी समोर आणायचं आणि त्याला तसलं वळण द्यायचं. पण निवडणुकीमध्ये मग लोकसभेची असो, विधानसभेची असो, कुठली असो, या निवडणुकीमध्ये कुठला समाज आहे, कुठल्या परिसरात आहे, किती संख्येनं आहे असला विचार कधीही न करता कमी वेळात जास्त लोकांना कसं भेटता येईल या दृष्टीनंच अशा रॅलींचं नियोजन केलेलं असतं.
सर, काल तुम्ही म्हणताय
मुंबईमध्ये रोड शो करणं
कल्याणमध्ये झालेली सभा
की अनेक जण,
म्हणजे
असेल किंवा
अनेक मुंबईकरांनी
मुंबईमध्ये
कालचा रोड शो, यामध्ये Ajit Pawar हे गैरहजर पाहायला मिळालेले, काय प्रतिक्रिया?
आम्हाला प्रतिसाद दिला होता.
नाही, काय झालं आता मी पण गेली 4-5 दिवस म्हणजे आमच्याकडचं मतदान झाल्यानंतर मी शिर्डी आणि संभाजीनगर मतदारसंघामध्ये होतो. शिर्डी आणि संभाजी मतदारसंघातनं आलो एकच दिवस. माझ्या स्वतःच्या विधानसभा मतदारसंघामध्ये अवकाळी पावसानं खूप नुकसान झालं म्हणून मी तिकडे एक दिवस जाऊन आलो आणि गेली 3 दिवस झाले कल्याण डोंबिवली, ठाणे आणि काल मुंबई, <coughs> आज देखील मुंबई, असे आमचे मी दौऱ्यावर आहे. त्यामुळे मला नेमकं माननीय अजितदादांच्या बाबतीतली माहिती नाही, परंतु जरूर मी त्यांच्याकडे संपर्क साधेन. परंतु जे माध्यमांमध्ये कळतंय की त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळं त्यांचे जे प्रवक्ते आहेत अमोल मिटकरी, त्यांनी सांगितले की निवडणुकीमध्ये थोडंसं भिजले ते पावसात काही ठिकाणी आणि त्यामुळे त्यांची प्रकृती ठीक नाही असं समजते. तरी पण मी आजच त्यांच्या निवासस्थानावरती किंवा त्यांच्या कार्यालयाकडे संपर्क करून त्याची माहिती घेतो.
मुंबईमध्ये रोड शो असं करणं म्हणजे निव्वळ मूर्खपणा आहे असे sharad pawar टीका केली आहे.
याच्या अगोदर काही रोड शो झाले नाहीत का मुंबईत? सांगितलंय ना पूर्वी, काल सुद्धा रेफरन्स दिलाय की पूर्वी मला वाटतं मॅडम सोनिया गांधीजींचा रोड शो झाला होता, यापूर्वी काही नेत्यांचे रोड शो झाले होते. रोड शो हे निवडणुकीमध्ये होतात आणि केवळ मुंबईतच नाही, मी मगाशी सांगितलं देशातल्या अनेक मोठ्या शहरांमध्ये निवडणुकीमध्ये रोड शो होतात ना, त्या रोड शोला अशा पद्धतीनं मूर्खपणा आहे म्हणणं हे पवार साहेबांसारख्या प्रदीर्घ अनुभव असणाऱ्या नेत्यांना तरी त्यांनी बोलणं तरी मला योग्य वाटत नाही.
घटनाबाह्य सरकारचा जाहीरनामा कशाला पाहिजे, घटनाबाह्य हेच त्यांचं जाहीरनामा आहे असं संजय राऊत यांनी आरोप केला.
हा, त्यांना दुसरं काय, मला दुसरं त्यांना काय येतं बघा. महायुतीचा जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध केला. जे आपले उमेदवार आहेत त्या प्रत्येक उमेदवारानं आपापल्या रिजनमध्ये म्हणजे आपापल्या लोकसभा क्षेत्रामध्ये जे विषय आहेत येणाऱ्या 5 वर्षात सोडवायचे त्याच्या बाबतीतले जाहीरनामे प्रसिद्ध केले. त्यामुळं महायुतीचा एकत्र जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध केलेला आहे. मला संजय राऊतांना एवढंच विचारायचं आहे की तुम्ही या लोकसभा निवडणुकीमध्ये काय विजन दिलं का महाराष्ट्राला की आमचे खासदार निवडून आले तर आम्ही काय करणार आहे? तुम्ही परकीय गुंतवणुकीबद्दल काय बोलला का? जागतिक अर्थव्यवस्थेत देशाचा क्रमांक कितव्या क्रमांकावर तुम्ही नेणार, त्याच्यासाठी काय उपाययोजना करणार, याच्या बाबतीत काय बोलला का? अर्थव्यवस्था शेतीशी निगडीत आहे, त्या शेतीच्या उन्नतीसाठी, शेतकऱ्याच्या प्रगतीसाठी, छोट्या स्मॉल स्केल इंडस्ट्रीच्या उद्योगांच्या प्रगतीसाठी तुम्ही काय करणार, महिलांसाठी काय करणार, याच्या बाबतीत काय तुम्ही कधी बोललाय का? निवडणुका लागल्यापासून संजय राऊतांचं मी आता हे 5-6 मुद्दे मांडले, त्याच्या बाबतीतलं एक स्टेटमेंट तुम्ही दाखवा. रोज उठायचं टीका करायची, रोज उठायचं टोमणे मारायचे, पण तुम्ही निवडणुकीला तुम्हाला टोमणे मारायला, टीका करायला 4.5 वर्ष बाकी आहेत ना. निवडणुकीचे 2-4 महिने तरी तुम्ही लोकांना काय देणार आहात या निवडणुकीमध्ये, किंवा लोकांसाठी तुम्ही भविष्यात 5 वर्षात काय करणार आहे ह्याचा एक रोडमॅप विकासाचा कधी ठेवलाय का संजय राऊतांनी? असं सकारात्मक ते कधी बोलत नाहीत. टोमणे मारणं, टीका करणं याच्या व्यतिरिक्त संजय राऊतांना काही जमत नाही. त्यामुळे त्यांच्या प्रश्नाला फार गांभीर्यानं आम्ही कुणी घेत नाही, माध्यमांनी सुद्धा घेऊ नये अशी माझी विनंती आहे.
बरं, भाजप नेते मोहित कंबोज यांनी एक ट्विट केलं, सकाळी ट्विट केलं आणि असं म्हटलंय की 4 जून नंतर जे उबाठा गट आहे आणि राष्ट्रवादी congress sharad pawar गट आहे तो फुटणार आहे 4 जून नंतर.
sharad pawar गट पुन्हा राजकीय भूकंप होईल 4 जून.
आता हे खरं मोहित कंबोज साहेबांनी बोललेत, परंतु आमचा अनुभव आहे. आता मी सांगितलं, मी 6, 7, 8 लोकसभा क्षेत्रामध्ये जाऊन आलो, अनेक लोकांनी आतनं आम्हाला मदत केली आहे. आता हे उघड बोलायचं नव्हतं आम्हाला, मग तेच सांगतोय.
आत्मा म्हणजे पक्षाच्या.
समोर जे लोक आहेत ना, तुम्ही आता उबाठाचं नाव घेतलं, तुम्ही राष्ट्रवादी पवार गटाचं नाव घेतलं, काही काँग्रेसची लोक आहेत, ज्या लोकांनी उघड आम्हाला मदत न करता तिने आम्हाला सांगितलं की आम्हाला तुम्हाला मदत करायची, तुमचे विचार आम्हाला मान्य आहेत. अनेक लोकांनी अप्रत्यक्ष सहकार्य या लोकसभा निवडणुकीत आम्हाला केलेलं आहे. आज आम्ही त्यांचा कोणाचा नामोल्लेख करू इच्छित नाही, परंतु जरूर निकाल लागल्यानंतर महायुतीमध्ये येणाऱ्यांचा लोंढा वाढलेला आपल्याला बघायला मिळेल.
बरं, त्यांनी संजय राऊतांनी एक व्हिडिओ ट्विट केला होता काही दिवसांपूर्वी, मुख्यमंत्री बॅग नाशिकमध्ये 12 कोटी पोहोचवले असं सुद्धा त्यांनी आरोप केला होता. आज मुख्यमंत्र्यांची
आज लँडिंग होताच त्यांच्या बॅगांची तपासणी करण्यात आली पोलिसांमार्फत, मात्र काही मिळाले नाही.
बघा, ह्याच्यावरनं संजय राऊतांचं ट्विट खरं असतं का खोटं असतं तुम्हीच बघा ना. आता तुम्ही त्या दिवशी दिवसभर चालवलं, आम्ही पण बघितलं. माननीय मुख्यमंत्री महोदय हेलिकॉप्टरमधनं उतरले आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या लोकांनी त्यांचे काय बॅग होत्या कपड्याच्या, कागदपत्राच्या, त्या घेऊन जाताना ह्या बॅगमधनं काय नेलं. संजय राऊतांनी तर 12 कोटीचा आकडाच जाहीर केला. जसं काय त्यांना त्या बॅगेमध्ये पैसे जायचे त्यांनी स्वतः बघितलेलं होतं किंवा त्यांच्याकडे काही कॅमेरा होता त्या बॅगमधलं दिसण्यासारखा. मी म्हणलं ना, भडक वक्तव्य करायचं, दिवसभर स्क्रीनवर टीव्हीच्या दिसायचं, ह्याच्यापेक्षा दुसरं काम नाही संजय राऊतांना. बरं झालं, मग माध्यमांचंही समाधान झालं. आज माननीय सीएम साहेब नाशिकलाच गेले परत, त्यांच्याबरोबर त्यांचे बॅग होत्या, आपण टीव्हीवर बघितलं, बॅग उघडून ठेवल्या, कपडे दिसतायत, बाकी काही साहित्य दिसतंय, वापरातलं रोज लागतं ते. हे बघा, माननीय मुख्यमंत्री दिवसातनं 5-5 6-6 सभा करतात, 4-4 5-5 बैठका करतात, मेळावे करतात. मला सांगा, उष्णतेचे दिवस आहेत, प्रवासात गेलो, गर्दीत गेलो, कपडे खराब होतात, बदलावे लागतात आणि ते नेहमीची सवय आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांची की दौऱ्यावर बाहेर पडताना 2-3 दिवस लागतील किंवा 4-5 ड्रेस आपल्याला बरोबर ठेवले पाहिजेत, या नेहमीची सवय त्यांची आहे. पण आज उघडलं ना, निवडणूक आयोगानंच तपासलं ना. मला सांगा, आत्ता पोलीस यंत्रणा कोणाच्या नियंत्रणात आहे? जिल्हाधिकारी कोणाच्या नियंत्रणात आहेत? निवडणूक आयोगाच्या नियंत्रणात आहेत. कुठल्याही जिल्ह्यात गेलो आपण, आम्ही आमदार आहेत, मंत्री आहेत, आमच्याही गाड्या तपासतात बऱ्याच वेळा. हे निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार तपासून समोर दाखवलं ना, म्हणजे संजय राऊत किती संदिग्ध बोलतात, धादांत खोटं बोलतात आणि एखाद्याला बदनाम करायसाठी कसं बोलतात याचं ज्वलंत आज समोर आलं की त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. त्यामुळे माझी परत एकदा विनंती आपल्याला आहे, संजय राऊतांच्या वक्तव्याची तुम्ही आधी खात्री करत जावा आणि मग चालवत जावा ती.
सर, मनोज जरांगे पाटील हे 8 जूनला सभा घेणार होते, मात्र दुष्काळ आणि पाणी टंचाई असा प्रश्न देत त्यांनी ती सभा रद्द केलेली आहे.
हे बघा, मराठा आरक्षणाचा विषय अत्यंत सकारात्मकपणे आपल्या सरकारनं सोडवलेला आहे. 10% आरक्षण मराठा समाजाला आपण दिलेलं आहे. आता आम्ही सगळेजण लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये ह्या 20 तारखेपर्यंत आहोत. <coughs> त्याच्यानंतर 4 तारखेला निकाल आहे. जरूर मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमिती आहे माननीय चंद्रकांत दादांच्या अध्यक्षतेखाली, त्याचा देखील मी एक सदस्य आहे. मी स्वतः प्रयत्न करेन की या 4 तारखेचा निकाल लागल्यानंतर मी स्वतः एकदा जाऊन माननीय मनोज पाटील जरांगे साहेबांची भेट घेईन. सरकारनं काय केलेलं आहे, त्यांच्या कशा मागण्या होत्या आणि त्या कशा पद्धतीनं मान्य केलेल्या आहेत याचा तुलनात्मक तक्ताच मी माननीय मनोज जरांगे पाटील साहेबांना जरूर दाखवेन. आणि सगळे सोयऱ्यांचा जो त्यांचा या ठिकाणी अनेक वेळचा दिवसांचा प्रलंबित विषय आहे त्या बाबतीत सुद्धा सरकार कशा पद्धतीनं पुढे जात आहे या बाबतीत सुद्धा जी आम्ही प्रयत्न केलेले त्याच्या बाबतीत मनोज पाटील जरांगे साहेबांना मी स्वतः निवडणुका संपल्यानंतर अवगत करेन. मला विश्वास आहे आम्ही ज्या गोष्टी त्यांना सांगू किंवा त्यांच्याकडे दाखवू सरकारनं केलेला प्रयत्न, त्याच्यावर नक्की त्यांचा विश्वास बसेल.
उद्धव ठाकरे ज्या पद्धतीनं पंतप्रधान Narendra Modi ंवर टीका करतायत त्याबद्दल काय म्हणाले? आणि राजकारणामध्ये सध्या जे लायकी काढण्याचं प्रकरण सुरू आहे, आता उद्धव ठाकरे म्हणाले की नवरदेव बनून किती दिवस बोहल्यावर चढणार, ठाकरेंनी डिवचलेलं आहे. त्यासोबतच महाराजांचा जिरटोप घातला ते डोकं त्या लायकीचं नाही, अशी टीका पंतप्रधानांवर.
हे बघा, जिरे टोपाच्या बाबतीत प्रफुल्ल पटेल साहेबांनी स्टेटमेंट दिलं की अशा पद्धतीची पुनरावृत्ती होणार नाही आणि कुठेही छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करण्याचा उद्देश नव्हता, हे स्पष्ट खासदार प्रफुल्ल पटेल साहेबांनी केलेलं आहे. राहता राहिला प्रश्न तुम्ही किती वेळा बोहल्यावर चढणार, हा जो उल्लेख माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी केला आहे. मग आता मी खूप लहान कार्यकर्ता आहे, परंतु मला एक प्रश्न विचारायचा आहे. 2019ला उद्धव साहेब आम्हाला आमदारांना म्हणाले होते आमच्याकडे बोट दाखवून आमच्या बैठकीत की मला सामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री करायचंय. ते बोट वळून आमच्याकडचं वळून स्वतःकडे कसं आलं, स्वतःच कसं बोहल्यावर चढला मुख्यमंत्री पदाच्या, हे सांगा ना अगोदर. आता ह्याचा साक्षीदार मी आहे की बाबा आम्ही आमची बैठक घेतलेली 56 आमदारांची आणि साहेब आमचे मुख्य पक्षप्रमुख होते उद्धव ठाकरे साहेब, आमच्याकडे बोट दाखवून म्हणाले की मला शिवसैनिकाचा मुख्यमंत्री करायचा आहे. आम्हाला वाटलं बाबा कोणाच तरी आपल्यातल्या लागेल नंबर, साहेब करतील आपल्याला मुख्यमंत्री. आणि मुख्यमंत्री व्हायची वेळ आल्यावर आमच्याकडे दाखवलेलं बोट असं स्वतःकडे आलं आणि स्वतःच उभा राहिले बाहुल्यावर मुख्यमंत्री पदाच्या. त्याच्या बाबतीत सांगा ना म्हणा काय सांगायचे ते. म्हणून कसं आहे, आपण सुद्धा पुन्हा इतर मोठ्या नेत्यांच्या बाबतीत बोलताना विचारपूर्वक बोललं पाहिजे. आपण याच्या अगोदर काय बोललोय आणि काय केलंय याचा सुद्धा थोडासा विचार बोलण्यापूर्वी केला पाहिजे.
सर, उद्या शिवाजी पार्कात सभा आहे ना पंतप्रधान Narendra Modi आणि राज ठाकरेंची. आज महापालिकेने कारवाई केलेली आहे, Narendra Modi यांचे जे बॅनर लावले होते ते हटवलेले आहेत.
नाही, मला त्याची माहिती नाही, कारण बॅनर सभेसाठी लावताना आपण परवानगी काढतो.
हा,
जो पक्ष बॅनर लावणार आहे <coughs> किंवा प्री इलेक्शन अलायन्स, अगोदर निवडणुकीच्या अगोदरचा जो अलायन्स असतो, जी युती असती, ते रितसर अर्ज देऊन ठिकाणाचा उल्लेख करून आपण त्याची परवानगी काढत असतो. जर परवानगी काढली नसेल तर महापालिकेनं कारवाई केली असेल, निवडणूक आयोगानं.
माफ करा, निवडणूक आयोगाने हटवलं.
पण आम्ही जरूर त्या परवानग्या काढू, कारण परवानगी काढून बॅनर लावायला कुठेही मनाई नाही. त्यामुळे असं कुठं घडलंय मी स्वतः त्याची खात्री करतो आणि आमचे इथले स्थानिक जे नेते आहेत मुंबईमधले त्यांच्याशी चर्चा करून रितसर निवडणूक आयोगाची, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची ठिकाणासह रितसर परवानगी आम्ही काढू आणि जरूर त्याचा निश्चितपणानं योग्य नियमाचं पालन करून ते बॅनर लावू.
बरं, राज ठाकरे आता तुमच्या सोबत आहेत, पण आता ते तुमच्या सोबत आहे म्हणून त्यांच्यावर टीका होऊ लागली आहे का?
congress
कारण sharad pawar त्यांच्यावर टीका करतायत, ते म्हणतायत की महाराष्ट्राच्या राजकारणात राज ठाकरेंचं स्थान काय आहे? नाशिक हा त्यांचा बालेकिल्ला होता, पण हल्ली ते नाशिकमध्ये दिसत नाही.
आता बघा, पवार साहेबांबद्दल मी बोलणार नाही, परंतु राज ठाकरे साहेबांचे विचार मी ज्या दिवशी मनसेनं आणि माननीय राज ठाकरे साहेबांनी बिनशर्त पाठिंबा आमच्या महायुतीला दिला त्याच वेळी मी सांगितलं होतं की हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे हिंदुत्वाचे विचार आणि माननीय श्री राज ठाकरे साहेबांचे हिंदुत्वाचे विचार हे मिळते जुळते आहेत आणि आम्ही माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे हिंदुत्वाचे विचार घेऊन पुढे चाललेलो आहे. आमच्या विचाराला पाठबळ देण्यासाठी आमचे विचार आणि त्यांचे राज ठाकरे साहेबांचे विचार एकच असल्यामुळे दोन समविचारी लोकांची शक्ती एकत्र आली पाहिजे यासाठी म्हणून राज ठाकरे साहेबांनी घेतलेली ती भूमिका आहे. या भूमिकेमुळं ज्यांचं राजकीय नुकसान होणार आहे अशा लोकांचा ते खुपणं किंवा अशा लोकांना ते वाईट वाटणं हे साहजिक आहे. त्यापोटी कदाचित पवार साहेब असं बोलले असतील, परंतु समविचारी आणि विशेषतः वंदनीय shivsena प्रमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचाराबरोबर असणारे राज ठाकरे साहेब आहेत. त्यामुळे अशा विचार एकत्र येणं हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं फायद्याचंच आहे.
बरं सर, संजय राऊतांनी पुन्हा एकदा टीका केली आहे जाहीरनाम्यावरून. शिवसेनेचा जाहीरनामा आला नाही. ते म्हणतात की शिंदे घटनाबाह्य सरकार आहे.
सांगितलं ना मगाशी, दिलं ना उत्तर मी. Okay, thank you.
काँग्रेसचे Jairam Ramesh यांनी काही पंतप्रधानांना प्रश्न दिले, त्यात एक असा आहे की घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेनंतरही मुख्यमंत्री शिंदे मुंबई सोडून वाराणसीला का गेले? त्याचबरोबर मुंबईकरांच्या जीवापेक्षा पंतप्रधानांना अर्ज आणि रोड शो महत्वाचा होता.
कोण म्हटलं?
जयराम रमेश.
त्यांना म्हणाव थोडं जरा माहिती घ्या. ऑन the spot CM साहेब गेले होते, on the spot deputy CM साहेब फडणवीस साहेब गेले होते. तिथं रेस्क्यू ऑपरेशन करताना स्वतः तिथं उभं राहून ती जे काय तिथं उपाययोजना करायच्या होत्या त्या सगळ्या माननीय फडणवीस साहेबांनी आणि माननीय शिंदे साहेबांनी केल्या होत्या आणि ते सगळं काम मार्गी लावल्यानंतर मुख्यमंत्री महोदय वाराणसीला गेलेले आहेत. त्यामुळं माहिती घ्यायची नाही, अपुऱ्या माहितीच्या आधारे एखाद्या मोठ्या नेत्याबद्दल वक्तव्य करणं हे राष्ट्रीय पक्ष असणाऱ्या congress प्रवक्त्यांना शोभा देत नाही. ओके.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.